सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
8 फेब्रुवारीपासून म्हणजेच उद्यापासून सुरू होणाऱ्या बाल येशू यात्रा उत्सवाची पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पाहणी दौरा केलेला आहे. तसंच अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना करण्यात आलेल्या आहे. नाशिक पुणे महामार्गावरील सेंट झेवियर शाळेच्या आवारात यात्रा उत्सवाला प्रारंभ होतो आहे. पुढील 2 दिवस महत्त्वाचे असणार असल्यानं या ठिकाणी होणारी गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासनाकडनं योग्य ती खबरदारी घेण्यात आलेली आहे. भाविकांची होणारी गर्दी, वाहन व्यवस्था याबाबत खबरदारी घेण्यात आलेली आहे. दरम्यान यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मंदिराचे प्रमुख धर्मगुरू फादर एरेल फर्नांडिस यांची भेट घेत मंदिराची पाहणी देखील केली आहे. यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आदी उपस्थित होते.
6 फेब्रुवारी 2025ला CP साहेब मिस्टर कार्निक हे आमच्या बाल येशू तीर्थ मंदिरमध्ये आले होते. आणण्याचा फक्त एकच हेतू होता आणि तो म्हणजे त्यांनी आपल्याला विचारलं की तुम्हाला आपल्याकडून काही हवं आहे का? पोलीस, ट्रॅफिक पोलीस, महानगरपालिका, फायर ब्रिगेड जे काही आहे तुमचे सेवेसाठी आहेत आणि आम्ही, असं त्यांनी सांगितलं, आम्ही लोकांच्या सेवेसाठी आहोत. हे ऐकून माझ्या मनामध्ये जे ताण होतं, माझ्या हृदयामध्ये जे जड होतं ते मोकळं जाऊन मी मोकळं गेलं, कारण त्यांचा पाठिंबा आहे. आणि समजा की CP साहेबांचा पाठिंबा आहे तर त्याचा असं अर्थ आहे की त्यांचे जे खाली काम करतात, इन्स्पेक्टर म्हणा, ACP म्हणा, फायर ब्रिगेड म्हणा, महानगरपालिका म्हणा, ते सगळ्यांचा पाठिंबा आहे. आता माझं इथं येऊन 4 वर्ष झाले आणि मी नक्कीच सांगू शकतो की जेव्हापासून मी आलो आपल्याला काहीच अडचणी, काहीच प्रॉब्लेम झालं नाही. पोलीस म्हणा, म्युन्सिपॅलिटी म्हणा, ACP म्हणा, काही कोणीही म्हणा, आपल्याला नेहमी सपोर्ट करतात, आपल्याला नेहमी पाठिंबा देतात. म्हणून त्या सर्वांचं मी आभार मानू इच्छितो आणि माझी खात्री आहे, माझा विश्वास आहे, माझा श्रद्धा आहे की त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर बाल येशूचा आशीर्वाद, प्रेम आणि त्यांच्या घरामध्ये शांती नक्कीच येणार आहे.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.